हॅलो गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. I hope आपण सगळे मजेत असणार. तर आज गाईज भरपूर दिवसांनी व्हिडिओ शूट करतोय. आज पहिल्यांदाच चाललं आहे एकविरेला. आज बहिणीच्या मुलीचे केस काढायचे आहेत, भाचीचे माझ्या. तर गाईज आज तिकडे चाललेलं आहे. आज पॅकिंग आमची झालेली आहे, बघू शकता पॅकिंग झालेली आहे. आणि आमची गाडी पण आलेली आहे बघा. गाडी आता धुवून आणली. तर हर्षी पण आलेला आहे. चला चला, गाडी आली बघा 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 कसं निघाला बघा, गाडी दिसली. चला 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 चला. काय कशा तयाऱ्या झाल्यात आमच्या, कशा दिसत बघा, तयारी बघा ही. चला, आपली पॅनेल पॅकिंग झालेली आहे. चला गाईज, आता आम्ही निघलेलो आहे. बाबा इकडे बघ, इकडे बघ, कुठे चाललो आपण? बाबू कुठे चाललो आपण? भूम चाललो ना? इकडे बघ. चला भूम चाललो आम्ही. सांगा ए, सांग, भूम चाललो आम्ही. चला चला गाईज, आता आम्ही निघालेलो आहे. हा. Guys, बघा इकडे खूप ट्रॉफिक झालेलं आहे. आम्ही कोण कोण निघालेलो आहे. हाय पतलू, लाडू, पतलू, हर्षू, हर्षू हाय कर, हर्षू हाय कर, हाय हाय. त्यांना त्यांना दीदी हाय करते. हा. खूप ट्रॉफिक झालेले आहे इथे. भरपूर वेळ गेला आमचा इथे. कधीपासून थांबलोय, 15-20 मिनिटं झालेले आहेत ट्रॉफिकमध्ये. हा करा पक्का उलट्या करा तिकडे. हा करा पक्का उलट्या. पोहोचलेलो आम्ही घाटामध्ये. तर भरपूर बघा आता कसे टर्न आहेत इकडनं तिकडनं नुसतं.
नको करू बाई. नींद आ रही है क्या? चक्कर आ रहा है?
ती बघा हवा घालून निघली बाहेर, गरम होतं तिला. बघा ट्रॉफिक बी बघा इकडे किती आहे. बघा हवा घाला कशी बी लागली. एकदम छान दिसतोय, फुल ब्युटिफुल. बघा क्लायमेट.
अंबानी चालले. ही बघा इकडे किती माणसं, बघा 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 बघा. काय सुंदर आहे बघा. आई मी येतय गो, येतय गो, येतय गो. काल नाचा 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 लवकर. अरे नाचा नाचा लवकर बाबू, नाचा. ये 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 बाबू, नाच ना. कुठं आलो आपण? आईच्या तर आलो ना? कुठं आलो बाबू? कुठं आलो? आलो ना आता आपण मग एकविरामध्ये. आणि समोरच पाहू शकता, मस्त डोंगर आहे आणि वातावरण तर सांगूच नका, एकदम थंड वातावरण आहे इकडे. हे बघा, नुसते वाम करत होती. बाय, काय झालं तुला? हा, काय?
उलटी येत होती.
उलटी येत होती. उलट्या भरपूर केला तिने. बघायचं, बघूया आता. मागच लागलेला आहे. ये चले. हे बघा, आला बघा. आता लागेच दोस्ती झाली आमची. आता चाललो आम्ही फिरायला. चले, बघा, आला बघा. कुठे जायचं फिरायला? चले, ये लवकर. बघा किती हुशार आहे एकदम. बघा किती हुशार आहे. येते का फिरायला? चले, बघा कसा आहे, आला बघा. तब्येत बघा कशी मस्त एकदम. अशी जागेवर आमची दोस्ती झालेली आहे. भाऊजी येतात, भाऊजी, भाऊजी चांगले येते. थांबा पण तिकडे हा खायला. हा का हसतो बघ कसा. चला काय, आमची तयारी झालेली आहे. बघा इकडे कसे झोपल्यात, मस्त तयारी करून बसतात पब्लिक आमची. चला आता मी निघालो दर्शनाला. काय झालंय? हा, ए सोरा, सोरा काही बोलत नाही. देवांश, ए देवांश, चल येतो ना तू? येतो का? बघा, क्लायमेट एकदम छान आहे, एकदम मस्त झालेलं आहे. या आईचा डोंगर बघ, किती मस्त दिसतंय व्ह्यू.
बघा, आमची दिदाची तयारी चालू आहे इथे.
अगं, कसं दिसतं बघू दे ना.
घे घे. ए दीदी, इकडे बघ. हॅलो दिदा, इकडे बघ. दिदा, इकडे बघ.
शेंडी बांधायला लागली, बोल ना.
शेंडी मग एक ही ना ठेवणारी. ए घे घे, ही ना ठेवणार वाटतं. आंबा आंबा. एक विंग, एक विंग. लय भारी दिसते रे.
शेंडी बांधायला लागेल. शेंडी बांधायला.
बाय वाढती पाहिजे.
ती बांधून देणार नाही आता ती तुझ्या
नाही, तिचा माग घेता.
हा, हे बघ, लवकर जाई. बालदी घेतली आवरी मोठी. हा घंटा चांगलं बिलायला तुम्ही खायला. ही बघ कशी मम्मी बसली इकडे. ही आमची गँग, अजून गँग पाठीमागे. बघा, आमची दिदाची झाली तयारी. खूप छान बनवलं आता मंदिर बघा. आणि किती मोठा अजून काम बाकी आहे मंदिराचा. काय आम्हाला आरती खाली भेटलेली आहे पायथ्याशी. ए फोटो काढूया आपला. दिदा, इकडे बघ. ए दिदा, फोटो कर पटकन. दृश्या, ए दृश्या, चला चला, आता जाऊ चला. ए जा सगळे बाहेर चला. एकविरा माते की.
अरे भाऊजीला बस.
भाऊजीला बसून ना आता. चला पटापट ये. चला दिदा, दिदा चला. ए दिदा, चला चला, लवकर चला. उचल तिला, चल बाई, बस झालं, चल. एकविरा माते की. चला, बस झालं, चला बस. काय आता पोचलेलं आहे, नॉनस्टॉप चढलेलं आहे. आईच्या आता गाभारात पोचलेलं आहे आम्ही. ही बघा कशी मंडळी आमची बसली इथे बाजूलाच. ही बघा छोटी मंडळी. हा, हे बघा, हाय करतो बघा, बघा बघा बघा, मारायला धावतं बघा बघा. तू उतरतो का आता? उतरतो, उतरतो तू? जा दादा जवळ. जा दादा जवळ. पुरा झालं. आता पोचलेलो आम्ही फायनली आजच्या गाभारात.
दिदा, दिदाला उठवायची ना.
तिला नका लावू, तिला काय करू?
ए उठवा दिला आता.
तिला झोपू नका आता.
उठ उठ दिला, उठ उठ. आता झोपून कुठे आता?
मंदिरात उठू, मंदिरात उठू, मंदिरात उठू, मंदिरात उठू.
मंदिरात उठू झाला.
मग केस बी काढून देणार मंदिरात उठू तिला.
जास्त गर्दी नाही.
हे देव पट्टा बिट्टा.
आम्ही काय, तुम्ही होता आमच्या बरोबर नाही ना? आम्ही मस्त जादू करून आणली, याला धरला ना, चल वरती आता.
सोनताई कसली जादू केली तुम्ही? यो पट्टा पट्टा लावा ना आंबाला. आंबाचं नाव देवा. गाईज, मी दर्शनाला लागलेलो आहे. शॉर्टकट दर्शन एकदम. ते चला पटापट, चला पटापट चला. सोनताई बघ, पतलू, मोटू पतलू. चला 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 चला. सूरज, हर्षू, साई बघ, साई.
ए स्वरा.
चला दिदा. ए दिदा, इकडे बघ. आई आली.
आमचं व्हेजिटेबल.
अरे देवांश. हा. ए दिदा, येऊ दे. झोपली बाय, बाय झोपली, बाय झोपली. हा घे घे दिशा.
अरे
दिशा, इकडे बघ.
जावाचे तेलाचे लक्षण.
गाईज, आमचं एकदम सुंदर दर्शन झालेलं आहे. पूर्ण खाली होता. हां, चला, आम्ही दर्शन घेऊन आता केस काढायला जाणार आहे. बाबा, तुझी काढायची केस? केस काढायची तुझी? हर्षीची नाही काढायची? नाही ना? नको ना बाबू. हर्षीचं नाही, दिदाचीच काढू फक्त केस. व्ह्यू बघा, एकदम छान आहे.
आता रडेल ते बघ.
सेल्फी काढा बाकी आता तुम्ही. मोबाईल दाखव एक जरा खाली दाखवायला दिला.
दाखव हत्ती काही गाणीला.
भाऊजी, काहीतरी लावा.
नाही लागत.
झोपल तेवढे केस करतोय.
काय नाही, काय नाही, काय नाही हो. मामा बघ मामा.
चल मग तू पण.
हे बघ, हे बघ.
नाही कुकू लागली.
जाणार आहे.
नाचाच्या बाहेर.
ते आता
तुझा हात असा नाही.
स्वरा बी नाही लागली केस करा. स्वराला 1 रुपयाचा लॉलीपॉप दिला, चुकाला चुकूच बसलेली, अजिबात
हो, लरल कुठं लॉलीपॉप आहे ग?
निशाणी बी नाही काढली. स्वराला 1 रुपया लॉलीपॉप बरं लारल का बाकी नाही.
सोरा बी लढ होती ना. देवांश डरला लढत होता. नाही, तिकडे होती ना खरं, मग तरी लडकुड होती.
मी आता केस कापायला नेला, पहिले सांगतो मी टकली नाही करणार म्हणून. ये रे टकलू करूया आपण. शाला परत येतील केस.
हे तिथं आहे बघ.
बाबी.
भाषेच्या जोरीला मामाच नाही करायला पाहिजे.
मामासला कोण मागे उभेल बहिणी मोठी बहिणी चंद्र बारकी नाही.
गाईज, केस कापून झालेले आहे. दीदी किती रडते बघा.
हा जा तिकडे, कोण नाही वर.
पाहू शकता, टोटली फोटोग्राफर आलेले आहे इथे बघा. ते सेल्फी इकडे, सेल्फी.
तू जमला.
हा, एक नंबर दिसली त्या. आता आम्ही निघालेलो आहे. चला पुढे, चला चला चला. झोपली वाटते दीदी. दीदी झोपली.
दीदीला थंडी वाटली.
ही बघ क्वीन बघा ही. इकडे बघ, इकडे बघ, भारी दिसते रे एकदम. मला भारी दिसत.
कोणाला जा.
पे चेक करताना इकडे
राहून दे ना, नाही
सेल्फी चेक करावी लागल्या बाय. चला आता निघू, चला.
पैसे द्यायचे ना त्याला 100.
हा, पैसे दे त्याला.
हा, मग पैसे दे.
तो आता पैसे द्यायला लागले आम्ही. चला. इथे ब्रेक घेतलेला आहे बघा. इथे कसे मस्त बसल्यात. तो बघा फोनवर निसता फोनवरच. यो केस कपल्यानं एकदम गार झोपली ते.
उद्या परत एकदा वस्तारा मारा लागला.
हा, एकदा मारायला लागेल.
त्या दिवशी 600-600 रुपये होता, जाम झालं.
ए, तिचा वाजता मारायला लागेल बोलते वापस.
असं बोललो तू.
आता अरे ना ते करायचं चीज बोलतोय सुराचं ना खाचा.
हा, किती नाही दोस्त.
चिचूचा मला घ्यायचा ना, मीठ घ्यायचा ना, कालवा झाला, भारी लागतं एकदम.
घरी पाहिजे पप्पाला दुसरा बघू.
मग सांगा ना मग. गाईज बघा, इथे एक मस्त व्ह्यू आहे.
प्रॉपर्टी का ले लो, चलो खाली करो.
मस्त गार गार हवा येतो एकदम, सुंदर दिसत. ते बाजूला तलाव आहे बघा. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता टक्कू खाली गेली आपली.
हिला बाय
हा?
चहा तरी प्याव दे ना.
भरवतोच नाही, भरोसा नाही.
अरे चहा तर प्याव दे मला.
यांनाच भरवायला आणलं तर दोघाला भरवायला आणलं तर
अरे किती वेळा चहा पितो तू? दोन वेळा झाली आता.
खाऊ चला आता.
हा,
आमची चुकी ना, आम्ही पहिले आलो.
चला काय आता नाश्ता विस्ता करून घेऊ पटापट आणि चाय वगैरे, नंतर मग रूमवर जाऊ.
बर्थडेला कर तेव्हाचा मान.
फुक मारा.
समोर काही ना.
ए, फुक मारा लवकर.
तिथं त्याला बटाटा दे.
हा, हिला दे, हिला दे, हिला दे. आम्ही खाला, तुम्हीच खाता. गरम हा, बाय लागशील. बाय. अरे अरे हो.
आगी अकेली ती.
ये ना इकडे, एकटाच तिकडे बसले तू. आमच्या जवळ ना. हम्म? ये, सुरुवात करू.
चालू करा.
मटन, चिकन, तर कांदा, लिंबू. चला मारू घास.
ओ बाबू, एक अर्जुला पीस.
मस्त झालं एकदम. या ना ए, ए, हो.
घेतली.
चला गाईज, पॅकअप झालेला आमचा, आता निघूया.
50चा मोबाईल घेऊन दिले, आयफोन दुसरा.
दोघे आत्याने दिले जेवण.
बघा कसा व्ह्यू. पाऊस येणारा शक्यता आहे इकडे पण.
आहाहाहा.
चला पॅकअप. हे बघा, माणसं अजून येतात आमची.
त्यांनाच माहित.
तिकडे तुमची ती गाडी ते बदला. टकलू, आय आय टकू. चला आता आपण निघूया. हाय, चला आता आम्ही निघतोय. चला काय, आता आम्ही पटापट निघतो, खूप पाऊस येण्याची शक्यता येते.
पाऊस आला.
आणि <laughs> आला आता, जवळच आला. आला आता पाऊस, जोरात वारा सुटले.
इथे चिखल व्हायचं.
हा?
इथे चिखल व्हायचं.
चिखल होलच आता. एकविरा माते की
जय.
डाबा आहे त्यांचा.
मग इकडे वारा पाणी खूप आहे.
बॅनर सगळं.
मग काय, नुसतं उडताम पाण्या बिण्या जोरान आहे एकदम.
जोरात पाऊस.
धुलबिल एकदम जोरान आहे.
थांबा, ही चटई याची नाही
ही चटई.
हो, मध्ये.
अटकले चटई.
चांगली काचच परत.
पाऊस आला लोणावळ्यामध्ये, आले एंट्री पावसाची.
लागला.
हा, जोरात बर्फाचं गोलं पडतात.
खोपोली 13 किलोमीटर आहे इथल्या.
पाऊस आला खूप जोरात. साईडला थांबल्या गाड्या.
बोललो ना, लोणावळ्याला आपल्याला गाठीलच.
मग भेटलं लोणावळ्याला. काय अजून जोरात, चांगला जोरान आले पाऊस.
त्याचं असं फटका नाही, क्रॉस लागला ना फटका कोपऱ्यावर, म्हणजे जल्दी घुसलाय.
हम्म. बरोबर. हे बघ किती जोरानं ते.